marathi माणसाचे राष्ट्रीय पातळीवर जे चित्र उभे केले जाते ते फारच ढोबळ असते. खरं तर महाराष्ट्राने प्राचीन काळापासून वैभव संपन्न काळ अनुभवलाय. पुण्यातला गणेशोत्सव जो आजही संपूर्ण महाराष्ट्रात मानाचा आणि महत्त्वाचा मानला जातो, तो पेशव्यांच्या काळामध्ये कसा बरं होता की पेशव्यांनी एका श्रावण महिन्यामध्ये सोळा लाख रुपयांची खिचडी वाटली. तिच्या पानावरच्या पंक्तींचं वर्णनही इंग्रज अधिकाऱ्यांनी अनेकदा केलंय. वाईचा महागणपती हाही असाच स्वारीतील कल्पनेतून साकारलेला. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. गणपती बाप्पा मोरया. आज आपण आलो आहोत पुण्याच्या राजा दिनकर केळकर संग्रहालयामध्ये आणि माझ्या मागे सुद्धा या खूप सुंदर अशा गणेश मूर्ती तुम्ही पाहू शकता. गणपती बाप्पा आपणा सगळ्यांचं श्रद्धेचं स्थान आहे, आपणा सगळ्यांची आराध्य देवता आहे आणि म्हणून असं वाटलं की पुण्यातला गणेशोत्सव जो आजही संपूर्ण महाराष्ट्रात मानाचा आणि महत्त्वाचा मानला जातो, तो पेशव्यांच्या काळामध्ये कसा बरं होता, त्या काळात पुण्यात गणेशोत्सव कसा साजरा होत असे तेही पाहावं. आजही पुण्यात मानाचा पहिला गणपती आहे तो कसबा गणपती. हे खूप जुनं देवस्थान आहे. हे देऊळ साक्षात जिजाऊ मासाहेबांनी बांधलं असं म्हटलं जातं. पुढे पेशव्यांनीही गणेशाला आपलं आराध्य दैवत मानलं आणि पुण्यात अनेक गणपतीची मंदिरं पेशव्यांनी उभारली. मग पर्वतीचं मंदिर असेल, सारसबागेचं असेल, थेऊरचं असेल, अशी कितीतरी. शनिवारवाड्यात पेशव्यांचा प्रसिद्ध दिवाणखाना हा सुद्धा गणपती महाल या नावानेच ओळखला गेला. त्यालाच गणेश रंग महाल असंही म्हणतात. याच गणपती महालात सतराशे एक्क्याण्णव साली कॅप्टन मूर आला होता. या गणेश रंगमहालाविषयी तो म्हणतो, पेशव्यांचा गणेश रंगमहाल ही एक भव्य वास्तू आहे. व्हेरी मॅग्निफिसंट हे त्याचेच शब्द. या महालात गणपतीची सुंदर संगमरवरी मूर्ती आहे. त्या सभोवार भिंतीवर पुष्कळ पौराणिक चित्र काढली आहेत. त्या महालाच्या टोकाला हौद असून त्यातून कारंजी थुईथुई करतायत. त्या पलीकडे सुवासिक फुलांचा बाग आहे. त्या सुगंधात पाण्याची झुळझुळ मिसळल्यामुळे त्यापासून मनाला आनंद होतोय. तो असंही म्हणतो की या महालात एकाच वेळी नाचणाऱ्या शंभर नृत्यांगना मी पाहिल्यात. यावरून त्या महालाच्या peshawai थाटाची आपल्याला कल्पना येऊ शकते. अशा महालात पेशव्यांचा गणेशोत्सव साजरा होत असे. marathi माणसाचे राष्ट्रीय पातळीवर जे चित्र उभे केले जाते, म्हणजे मालिकांमधून असेल, चित्रपटांमधून असेल, ते फारच ढोबळ असते. marathi माणूस म्हणजे काय तर मध्यमवर्गीय. तो बहुधा रिक्षावाला असतो, पोलीस असतो, कारकून असतो किंवा मग कामवाली बाई किंवा पोऱ्या. संपन्न श्रीमंत marathi माणूस ही चीजच अस्तित्वात नाही जणू, असा अनेकांचा समज असावा.
खरं तर महाराष्ट्राने प्राचीन काळापासून वैभव संपन्न काळ अनुभवलाय. सातवाहनांपासून ते यादव काळापर्यंत कितीतरी साम्राज्य पाहिली आहेत. इतकंही दूर जायचं नसेल ना तर समृद्ध पेशवाईचंच उदाहरण आपण समोर ठेवू शकतो. पण इतरांना तरी दोष का द्यावा? अनेकदा आपल्यालाच आपल्या वैभवाची, आपल्या इतिहासाची पुरेशी जाणीव नसते. म्हणून मनात विचार आला की रॉयल, मॅजेस्टिक या विशेषणांना शोभतील असे जे थाटामाटाचे पेशवाईचे दिवस आहेत त्याच्या काही आठवणी जागवाव्यात आणि तेव्हाच्या गणेशोत्सवाबरोबरच तेव्हाच्या श्रीमंतीच्या कथाही जाणून घ्याव्यात. Shaniwar Wada आणि खास करून गणेश रंगमहाल हा गणेशोत्सवाच्या काळात गजबजून जात असे. पूजा, आपतेष्टांच्या पंक्ती, वाद्यवृंदाचा गजर, नृत्य गायनाच्या मैफिली, उंची पेहराव, अत्तराचा शिडकावा आणि मंत्रोच्चार या सगळ्यामुळे Shaniwar Wada दुमदुमत असे. ही त्या काळातल्या गणेशोत्सवाची खास वैशिष्ट्य म्हटली पाहिजेत. इंग्रज अधिकारी मॅलेट हा त्या काळामध्ये पुण्यात रेसिडेंट म्हणजे स्थानिक अधिकारी म्हणून काम करत होता. त्या काळात म्हणजे सवाई माधवराव पेशवे गादीवर आले तेव्हा तो असं लिहितो की गणेशोत्सवाच्या काळात मी सवाई माधवरावांच्या भेटीला गेलो. या तरुण राजाने जे रत्नजडित अलंकार घातले होते त्यांची शोभा मी कधीच विसरणार नाही. त्या सगळ्यात एक कंठा फारच मौल्यवान होता. तो छातीवर लोंबत असून त्यात हिरे आणि पाचू एकाड एक गुंफले होते. प्रत्येक हिरा आणि पाचू जायफळा एवढा होता. त्या मॅलेट बरोबर युरोपियन आणि हिंदी मिळून ऐंशी लोक आले होते. त्या प्रत्येकाला या दरबारामध्ये पोशाख नजर करण्यात आला. काय होता हा पोशाख? तर या नजराण्यामध्ये पांढरा शेला होता, काश्मीरी शाल होती आणि किनखापाचं कापडही होतं. नंतर पानसुपारी आणि अत्तर गुलाबही देण्यात आलं. या भेटीच्या स्वरूपावरूनच peshawai थाट काय असेल हे ध्यानात यावं. यावेळेस मॅलेट बरोबरच स्कॉटिश चित्रकार जेम्स वेल्सही होता. आज Yale Centre for British Art या ठिकाणी त्याची डायरी आणि चित्र जपून ठेवण्यात आली आहेत. त्यात या गणेशोत्सवाच्या दरबाराचा त्यांनी काढलेला नकाशाही आहे. खरं तर इंग्रजांनी केलेली ही पेशवाईची वर्णनं वाचताना अनेकदा हसू आल्याशिवाय राहत नाही. अशाच एका दरबाराच्या वर्णनामध्ये मॅलेट म्हणतो की मी जमेल तितकी मांडी घालून बसलो. त्याच्या पॅन्ट वगैरे सह सवय नसताना दरबारात मांडी घातलेला हा गोरा डोळ्यासमोर आला की हसूच येतं. कल्पना करा, आता जर त्या बिचाऱ्याचा आत्मा पुन्हा महाराष्ट्रात अवतरला तर इथे मांडी घालण्याची कला ही इतकी लोप पावलेली आहे हे पाहून त्याला किती आश्चर्य वाटेल. खास केळीच्या पानावरच्या पंक्तींचं वर्णनही इंग्रज अधिकाऱ्यांनी अनेकदा केले. लॉर्ड व्हॅलेंटिया अठराशे तीन मध्ये पुण्यात आला होता. त्यावेळी पुण्याचा रेसिडेंट म्हणजे तेव्हाचा स्थानिक इंग्रज अधिकारी होता बारी क्लोज. त्या दोघांना दुसऱ्या बाजीरावाने मेजवानी दिली. त्याचं वर्णन क्लोज असं करतो.
आमच्याकरता केळीची पानं मांडली होती. त्यावर भात, पापड, पापड्या, करंजा, रंगीबेरंगी पक्वान्न आणि सात प्रकारच्या चटण्या होत्या. एका अंगाला खीर, तूप आणि दुसरे पातळ पदार्थ होते. सगळे पदार्थ फार चविष्ट होते. आणि पुढे तो लिहितो, आम्ही स्वतःबरोबर काटे, चमचे आणि सुऱ्या आणल्या होत्या, त्यांचा आम्ही जमेल तितका वापर केला. पेशवे आपल्याला हाताने खायला सांगतील या भीतीने स्वतःचे काटे चमचे खिशात घेऊन आणणाऱ्या या इंग्रजाला पाहून गंमत वाटते. इंग्रजांचे मॅनर्स पाळताना आणि शिकताना आपलीही अनेकदा तारांबळ उडाली आहेच ना, मग त्याचीही थोडीशी गंमत आवडते मनाला. <laughs> अर्थात हे गमतीपुरतंच. आपल्यापेक्षा वेगळ्या वातावरणात आपण गेलो की सुरुवातीला कुणाचीही तारांबळ उडते हेच खरं. आता पुन्हा एकदा पेशव्यांच्या श्रीमंती थाटाकडे वळायचं झालं तर पेशव्यांच्या बखरीत उल्लेख येतो की पेशव्यांनी एका श्रावण महिन्यामध्ये सोळा लाख रुपयांची खिचडी वाटली. आता खरंच खिचडी करून वाढली का खिचडीसाठीचा शिधा दिला की खिचडीसाठी दक्षिणा दिली हे काही या नोंदीवरून कळत नाही. पण त्याच्याच पुढच्या वर्षीची नोंद अशी आहे की त्या श्रावणात ऐंशी हजार ब्राह्मण देशभरातून पुण्यात दक्षिणेसाठी आले होते. पुणे आणि पेशवे हे भारतातलं तेव्हा इतकं महत्त्वाचं केंद्र होतं की जगभरात त्यांचं नाव झालं होतं. मगाशी उल्लेख केलेला स्कॉटिश चित्रकार जेम्स वेल्सही इथे आला होता, तो पेशव्यांची कीर्ती ऐकूनच. त्या काळात पेशव्यांनी आणि त्यांच्या सरदारांनी स्वारीच्या निमित्ताने बाहेरचा मुलूखही पाहिला. काही नवीन गोष्टी पाहिल्या की त्या आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी धडपडही केली. वाईचा महागणपती हाही असाच स्वारीतील कल्पनेतून साकारलेला. रास्ते सरदारांनी बंगळुरूमधील भव्य गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर ते काशीला गेले तेव्हा तिथल्या सुंदर घाटांनीही त्यांना आकर्षित केलं आणि म्हणून त्यांनी काशीसारखे सुंदर घाट वाईत बांधले आणि बंगळुरूसारखा भव्य गणपती वाईच्या महागणपतीच्या रूपाने साकार केला. त्यासाठीची मूर्ती सुद्धा त्यांनी कर्नाटकातूनच आणली. गणेशोत्सवाचीच आठवण सांगायची तर सतराशे अठ्ठ्याहत्तर सालच्या गणेशोत्सवाची ही नोंद बघा. हा उत्सव पुण्यात नाही तर पुरंदर गडावर झालेला, कारण त्यावेळेस श्रीमंतांची स्वारी तिथे होती. चतुर्थीपासून विसर्जनापर्यंत म्हणजे गणपतीचे प्रस्थान होईपर्यंत गडावर रोज कथा होई. रात्री अगदी दीड पावणे दोन प्रहरापर्यंत कथा चालत असे. कलावंतांचे पाच सात ताफे तर गडावर होतेच, आठ दहा हरदासही कीर्तनासाठी गडावर आले होते. हत्तीवर नौबत ठेवून पालखीतून वाजंत्री ताफ्यासमवेत श्रींचे प्रस्थान झाल्याची नोंद आहे. पुरंदरासारख्या गडावर हे उत्सवाचं इतकं भव्य रूप होतं हे विशेष. या सगळ्या सोहळ्यामध्ये पेशवे स्वारी सहभागी होती याचा या नोंदीमध्ये वारंवार उल्लेख येतो. श्रीमंतांची मर्जी बहुत प्रसन्न होती वगैरे वगैरे. कारण त्यावेळेस श्रीमंतांच्या स्वारीचं वय काय होतं ठाऊक आहे? पाच वर्ष.
पण marathi संस्कृतीत श्रीमंतीची व्याख्या ही केवळ पोशाखी दिखाऊपणाची कधीच नव्हती, हेही तितकंच खरं. असं म्हणतात की संपूर्ण पुणे शहराला दगडी तटबंदी किंवा कोट बांधावा असा एक विचार पेशव्यांच्या मनात आला. पण तेव्हा छत्रपतींनी म्हटलं की दगडाचा कोट काय कामाचा, छातीचा कोट करून आपण राज्य करावं. छत्रपतींच्या या शब्दांचा आदर ठेवून पेशव्यांनी सुरू केलेलं बांधकाम थांबवलं. ही देखील मोठी श्रीमंतीच नाही का? उंची कपडे आणि दागदागिन्यांनी लक्ष्मीपूजन करणारे पेशवे हे सरस्वती पूजकही होते. कसे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला बघायला लागेल Incredible Marathiचा पुढचा भाग. आणि तो पाहण्यासाठी काय करायचंय, madhura welankar satam या यूट्यूब चॅनलला तुम्ही पसंती दर्शवा, त्याचा प्रसार करा, आमच्या या व्हिडिओचाही प्रसार करा आणि आमचे सभासद व्हा, अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. गणपती बाप्पा मोरया.